नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 फेब्रुवारी आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. मग त्या अगोदर मान्सूनचा आपण अंदाज दिलेला आहे. पहिला अंदाज आहे तो आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. चॅनलवरती जाऊन हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ नक्की पहा आणि तो व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनी जे काही यंदाच्या पावसाचं थोडंफार टेन्शन घेतलं असेल ते त्यांचं टेन्शन कमी होईल. बाकी सध्या जर आपण पाहिलं की राज्याच्या उत्तर मध्य महाराष्ट्राच्या आसपास, जसं आपण कालही सांगितलं की शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला ढगाळ हवामान पाहायला मिळेल. तर उत्तर महाराष्ट्राच्या आसपास ढग दाटलेले आहेत, पण गोंदियाच्या एकदम अतिपूर्वेकडील भाग जो छत्तीसगडचा सीमावर्ती भाग या ठिकाणी थोडासा गडगडाटी पावसाचा ढग निघाला आणि आता तो थोडासा पूर्वेकडे निघून गेला आहे. विशेष यामुळे आपल्या महाराष्ट्रात जर पाऊस झाला नसेल तरी यामुळे छत्तीसगडमधील काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस सक्रिय आहे. आणि आज रात्रीसुद्धा राज्यात पावसाची काही शक्यता नाही आहे आणि उद्यासुद्धा राज्यात मुख्यत्वे हवामान कोरडे राहील. तसेच थंडी कमी होऊन दिवसाचं तापमानसुद्धा उद्या वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरचे जे समुद्र किनारपट्टीपासून दूर भाग आहेत या ठिकाणी तापमान 38 ते 40 पर्यंत राहू शकते किंवा सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे सुद्धा एखाद्या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसकडे जाईल. म्हणजेच काय, ही उष्णतेची लाट या ठिकाणी सक्रिय होताना दिसते जवळपास. आणि बाकी कोकणातील भाग असतील या ठिकाणी सुद्धा तापमान साधारणतः 36 ते 38 आणि किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडचे काय भाग असतील, तसेच इकडे अकोला, बुलढाण्याचे काय भाग आहेत आणि चंद्रपूरचा काय भाग आहे या ठिकाणी तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. जळगावचे काय भाग असतील या ठिकाणी तापमान साधारणतः 36 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत वाढू शकते. बाकी थोडेसे भाग आहेत विदर्भाचे ज्या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदियाचे किंवा अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. एकूणच काय तर उन्हाचा कडाका पुन्हा एकदा वाढतोय. उत्तर भारतामध्ये नवीन पश्चिमी आवर्त येतोय आणि त्यामुळे त्या ठिकाणी पाऊस सुरू होईल, आपल्याकडची थंडी कमी होईल आणि पुन्हा एकदा जेव्हा तो पश्चिमी आवर्त पुढे निघून जाईल तेव्हा पुन्हा एकदा उत्तरेकडून थंड वाऱ्यांचे प्रभाव वाढतील. त्यामुळे साधारणतः 21-22 तारखेच्या पासून किंवा 21-22 तारखेनंतर आपल्याला राज्यात पुन्हा एकदा थोडीफार थंडी वाढलेली पाहायला मिळेल. खास करून ही थंडी मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.